जय आदिवासी! जय आदिवासी! आज आदिवासी दिवस 9 ऑगस्ट, ओ फक्त नवापूर तालुको नाही, महाराष्ट्र राज्य नाही, देशाम नाही, जगाम साजरी होई रोयलो है। आणि त्या 9 ऑगस्ट आदिवासी दिना तुम्हा आखान शुभेच्छा दाहूं. आज या मंचावे ज्या आपे समोर ज्याही मनोगत व्यक्त करूयो, ते आपे नवापूर तालुका आमदार आदरणीय शिरीष दादा नाईक साहेब या मंचावे उपस्थित आहे. या नवापूर तालुका तहसीलदार माननीय दत्तात्रयजी जाधव साहेब या मंचावे उपस्थित आहे. या नवापूर पोलीस स्टेशन PI आदरणीय अभिषेक पाटील साहेब या ठिकाणी मंचावे आखा आदिवासी समाजा या उत्सव समिती पुढारी, मा बंधू, मा भगिनी आणि या समाजाला प्रोत्साहन देण्यासाठी बिगर आदिवासी समाज सुद्धा ही उपस्थित जायो. ते आखा मंचावर उपस्थित समोर आखो मा माता भगिनी, वडीलधारी मंडळी, तरुण मित्र, पत्रकार, छायाचित्रकार मित्र, खूप सुंदर दी है, आनंदा दी है. आज आख्याच ठिकाणी आपा आनंद साजरी करी राहिला आहे. आणि या देशाम, या जगाम आज तुम्ही आम्ही संघटित रोयना प्रयत्न आहे. आज जर तुम्हा आपा जर संघटित नाही रोया तर आपा बेन तुकडा होई जाणार आहे. मा हात जोडीन विनंती आहे की आखा एकजुटीसे राजोजे. जर आदिवासी एक रोयो तर आदिवासी कादल दम काढी नाही सके. आदिवासी कादल ही आपण ताकद नाही है की आदिवासी बी जाणार है की, पण आपा एक राजोजे. शिरीष दादा बी त्या भाषणाम आख्यो, या उत्सव समितीवाला है त्याही बी तीज आख्यो, आई बी तुम्हान तीज आखी राहिलो है. एक दी या महाराष्ट्र विधानसभेम एक आमदार, माननीय आमदार गोपीचंदजी पडवळकर साहेब, त्याही आख्यो की या नवापूर तालुका, नंदुरबार जिल्हा आकाशे आदिवासी धर्मांतर कोई रोयला है, पैसा से वेचाई जाई रोयला है, त्या गोष्टी आई जाहीर निषेध कहूँ. कहा आई आदिवासी है, आदिवासी वेचायनारो माहू नाही है, आदिवासी वेचाय नाही. तुम्हा काय समजत आहात की आदिवासी का वेचाय जाणारो माहू है? आज ओलो मोठा ठप्पो आपावे खोवी देलो है. बेन भाग करा प्रयत्न करी राहिला है आदिवासी समाजा, एक हिंदू समाज, एक ख्रिश्चन समाज. अरे वो ख्रिश्चन समाज जर तुम्हा आता पैशासे जर वेचाई जातो, आदिवासी जर वेचाई जातो, આજે करोडो आमे बिल्डिंग होते हैं, करोडो आमे प्रॉपर्टी होते हैं. आज भी बिचारो आदिवासी ख्रिश्चन एरी का हिंदू एरी, एहे तेहे काम को है, रानाम काम को है, मेहनती परिश्रम को है, तवे त्याल बेन पैसा मिळता है. शिरीष दादा, आई तुम्हाला विनंती कहूँ की ई जी गोपीचंद पडळकर साहेबाई आख्यो, त्या प्रश्नान तुमान उत्तर दा पडी, कहा का आमे प्रतिनिधी तुमा है, आमे समाजा उमेदवार तुमा हेता, आमा तुमान जाता है. या प्रश्न तुमान उत्तर दा पडी, कहा की तो आदिवासी नाखे की तुमा आदिवासी अमानुषपणे वेचाई जाता हा, आपा वेचाई जाणारा लोक नाही. ही धर्मांतर आजही नाही जायलो है. 100 वर्षापूर्वी या आदिवासी समाजा धर्मांतर जायलो, स्पृश्य अस्पृश्य या पद्धतीसे तवे तो काळ आतो, त्या टाइमाला आपण जी सवलत किंवा आपण जो अन्याय अत्याचार जायो, त्यामुळे ही आखी परिस्थिती निर्माण झाली. पण आज ज्या गोपीचंद पडळकर साहेबा धनगर समाजाम या मंडळी ख्रिश्चन जायला हेरी, त्याही त्या समाजाबद्दल बोला जोजे, आदिवासी समाजाबद्दल नाही बोला जोजे. ही आम्ही आपले आदिवासी समाज ओ त्याहा हरी काही लेवो देवो कोणारो नाही. आदिवासी समाज गुण्या गोविंदा सर होणारो समाज. આજે त्या समाजाम ज्या काही अनुचित प्रकार घडता हेरी, काही धर्मांतर त्याहा होतो हेरी, त्याहा प्रश्न त्याही येणार आहे. तर आदिवासी समाजात त्याहा बिगर आदिवासी महाल आखना गरज नाही है. आदिवासी आखी सके है की आमा काही कोई रोयला है, त्याला अधिकार है. पण बिगर आदिवासी आपे समाज काही कोई रोयलो है, त्याला अधिकार नाही है. जवे लंगोट वेर जीवी रोयला आता, तवे या लोक केच गोयला आता. जवे आपा टुकी चड्डी वेला, तवे या लोक केच गोयला आता. धोती पोवी रोयला आता, तवे या लोक केच गोयला आता है. आम्ही सूट पॅन्ट पोवी रोयला है, या नडी रोयला है. आदिवासी हा प्रगती सहन नाही उजवी रोयली है. यासाठी ही सगळी कट कारस्थान चालू आहे. मा विनंती है श्री दादा, या नवापूर तालुका हाटी नाईक साहेबान माणिकराव दादा एक हात कोईन या समाजाला वाचवलो है. तो समाजनी तुलनीमा लई राहिलो है. यो बताडणारो या विरुद्ध हेता, या नोकराम आपण या बताडा पडी, या आपे लोक हेता. राजकारण आज है, काय नाही है, पण समाज जीवतो रोना जोजे, समाज जीवतो रह्यो, तो आपा जीवता रोणार आहे. मा हीच विनंती है, आपण एक समाज थवा, आदिवासी एकजुटी थवा. आदिवासी जर एक रोया, दादा हिम्मत नाही आदिवासी काही कोई सके. मा हीच या ठिकाणी विनंती है. पेसा कायदो है, पेसा कायदाम आपे पहान तकलीफ है. नर्सिंग कॉलेजाम जाता हा, नर्सिंग कॉलेजाम आपा पोहियो वेले पैसा ली लेता हा, त्याहान सर्टिफिकेट नाही मिळे, त्याहा जाती दाखलो नाही मिळे, अजून पैसा.